आज आमचे मित्र सुंदर कसबे यांनी 12वी झाल्यापासून आपल्या दिल्ली लायब्ररीमध्ये तयारीचं एक स्वप्न घेऊन आले आणि त्यावेळेस माझ्यापासून मार्गदर्शन घेतलं की तयारी कशी करावी. पण त्यावेळेस वाटलं नव्हतं की हे स्वप्न इतक्या दिवसानंतर का होईना पण नक्की पूर्ण होईल.
आज पूर्ण झालं सर.
आज पूर्ण झालं. अभिनंदन.
खूप धन्यवाद.
होळगावचं अभिमान, एक ऐतिहासिक क्षण आणि खास म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा त्यांच्या विचाराला साजेल असं त्यांना एक अभिवादन आहे आणि त्यांच्या कृतीसारखं एक सन्मान आहे. तर सुंदर हनुमंत कसबे यांची PSI पदी निवड झाली. गेल्याच महिन्यात त्यांची ASO पदी निवड झाली होती, पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. पोलीस सब इन्स्पेक्टर हे पद त्यांना मिळालेले. अभिनंदन PSI साहेब, धन्यवाद. मजूर आणि कष्ट करणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थी आज खूप मोठा अधिकारी झालाय. त्यामुळं सर्व होळवासीय आणि दिल्ली अकॅडमीतर्फे त्यांचं सत्कार आणि मनापासून अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन सुंदर कसबे सर, मनापासून अभिनंदन. पुढील वाटचालीस शुभेच्छा.